गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राहुरी तालुक्यातील गुहा येथे एक सहा महिन्यांची गर्भवती महिला आणि तिचा पाच वर्षांचा मुलगा शेततळ्यात मृतावस्थेत आढळल्याप्रकरणी एक मोठी घडामोड समोर आली आहे. शासकीय यंत्रणांना या घटनेची माहिती न देता, मृतदेहांचं शवविच्छेदन न करता आणि हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार विधी न करता मृतदेहाची अप्रतिष्ठा केल्याप्रकरणी पती, सासू सासरे आणि इतर नातेवाईकांविरोधात राहुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला. संजय रामभाऊ बारहाते, राहणार सडे, तालुका कोपरगाव यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार सात जुलैला रात्री त्यांना फोनद्वारे कळवलं गेलं की त्यांच्या जावयाची बहीण ऋषाली आणि तिचा मुलगा अंश हे गुहा येथील घराच्या मागील शेततळ्यामध्ये मृतावस्थेत आढळले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे ऋषाली आणि अंश यांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवले गेले नाहीत, तर मृतदेह घराबाहेर त्याच स्थितीमध्ये ठेवले गेले आणि हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणतेही विधी न करता त्यांची अप्रतिष्ठा केली गेली. ऋषालीचे सासरे रवींद्र कोळसे, पती हरिभाऊ कोळसे, सासू शारदा कोळसे आणि इतर नातेवाईकांनी हेतुपुरस्सर शासकीय विभागाला घटनेची माहिती दिली नाही, तर दोनही मृतदेहांवर गुहा गावातील स्मशानभूमीत परस्पर अंत्यसंस्कार केले गेले. या माहितीनंतर संजय बारहाते यांनी सोमवारी राहुरी पोलीस ठाणं गाठून फिर्याद दिली. या फिर्यादीच्या आधारे रवींद्र कोळसे, हरिभाऊ कोळसे, शारदा कोळसे आणि इतर नातेवाईकांविरोधात मृतदेहाचं शवविच्छेदन न करता अप्रतिष्ठा केल्याबद्दल आणि शासकीय यंत्रणेस माहिती न देता परस्पर अंत्यसंस्कार केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर प्रकरणाचे पडसाद वैजापूरमध्येही उमटले असून आमदार रमेश बोरनारे यांनी विधानसभेत यावर प्रश्न उपस्थित केला होता.
मी आपल्यामार्फत एक अत्यंत दुर्दैवी घटना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घडलेली आहे. एक शेतकरी भगवान सकारी जावळे, राहणार बापतारा, तालुका वैजापूर, यांची मुलगी रोशाली हरिभाऊ कोळसे, जिचं वय तीस वर्षे होतं आणि तिचा मुलगा अंश नावाचा, ज्याचं वय पाच वर्षे होतं, ही महिला सहा महिन्याची प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. त्या महिलेने शेततळ्यामध्ये स्वतः मुलासह त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आत्महत्या झाल्यानंतर माहेरच्या कोणत्याही माणसाला न कळवता अंत्यविधीची तयारी करीत असताना त्यांना कळवलं आणि त्या ठिकाणी कोणताही पी एम न करता विल्हेवाट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणून अध्यक्ष महोदय, अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली. पी एम नाही, आत्महत्या होती, पाच वर्षाचा मुलगा आहे, प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे प्रकरण सात सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता त्या ठिकाणी घडलं आणि संबंधित पोलीस स्टेशन गुहा तालुका राहुरी या ठिकाणी घडलेलं असून आपण त्या ठिकाणी तात्काळ या कुटुंबाला जो अन्याय झाला त्याला मदत करावी. धन्यवाद.
या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.